हल्ला झाला त्याच्यानंतर प्रत्युत्तर म्हणून भारताने सुद्धा काल पाकिस्तानमध्ये हल्ला केलेला आहे आणि ऑपरेशन सिंदूर जे आहे ते सक्सेसफुली झालेलं आहे.
आणि आमच्या भारतीय सैन्याने मिळून त्यासोबत आज जेव्हा प्रेस कॉन्फरन्स झाली ती सुद्धा दोन देऊन त्यांनी आज
आणि त्यानंतर आता पुण्यामध्ये महिला ज्या आहेत त्या सुद्धा आक्रमक झालेल्या आहेत, जल्लोष केले जात आहेत. काय सांगाल, जल्लोष करता इथे?
आज म्हणजे खरंच अक्षरशः म्हणजे आज म्हणजे नरेंद्रभाई मोदींचे आम्ही खूप खूप आभार मानतो की त्यांनी एका स्त्रीची भावना जपून स्त्रीला न्याय दिलेला आहे आणि असेच ते सदैव स्त्रीच्या पाठीमागं थांबलेत आणि असेच थांबे ही आमची इच्छा आहे. त्यासाठी नरेंद्रभाई मोदी असे पंतप्रधान आपल्याला लाभलेत हे आपलं खूपच मोठं नशीब समजावं लागेल.
ऑपरेशन सिंदूर जे आहे ते झालेलं आहे. अनेक भारतातल्या महिला ज्या आहेत त्या या हल्ल्यामुळे त्यांचे पती गेलेले आहेत. काय वाटतं ऑपरेशन सिंदूर बद्दल?
खरं तर आज आज खरं तर हा जो नाव दिलंय ऑपरेशन सिंदूर म्हणून, आज ह्या सर्वांचा म्हणजे सकाळी जेव्हा पाहिलं याची कल्पनाही कोणी केली नसेल की असं काहीतरी ऑपरेशन सिंदूर म्हणून केलंय. जे नाव ऐकलं तेव्हाच की अरे आपण सुरक्षित आहोत. नरेंद्र मोदी आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी भारतामध्ये सर्व महिला सुरक्षित आहेत. आज त्यांनी जे केलं आहे त्या पाकिस्तानच्या सुद्धा महिलांचा विचार करून आज सरकारची काल त्यांनी केलेली आहे. याचा आम्हाला खूप अभिमान आणि गर्व आहे की आपल्याला असं नेतृत्व लाभलं आहे.
आपण इथे पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पोस्टर्स हातात घेतलेले आहेत आणि त्यांच्याकडून सुद्धा जल्लोष केला जातो. काय सांगाल?
आज खरंच जल्लोष करण्यासारखं वातावरण फक्त इथे नाही तर संपूर्ण भारतात आहे, या व्यतिरिक्त जगात आहे. कारण जिथे दहशतवादाला मुंहतोड उत्तर देण्याची जी जबाबदारी आहे ती भारताने अतिशय यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. फक्त जाऊन एक दहशतवादी कॅम्प नाही तर तब्बल नऊ दहशतवादी कॅम्प आपण उद्ध्वस्त केलेले आहेत, जिथे दहशतवाद निर्माण केला जातो, तयार केले जातात. अशी प्रशिक्षण केंद्र जेव्हा उद्ध्वस्त केली जातात तेव्हा हा खऱ्या अर्थी विजय आहे. कारण फक्त भूतातला भू म्हणजे भूतकाळातला हा विजय नसून भविष्य काळातील सुद्धा ही पायाभरणी आहे असं मी मानते.
नक्कीच. खरं तर पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर या संपूर्ण ज्या स्त्रिया होत्या ज्यांचे पती याच्यामध्ये शहीद झाले त्यांच्यासाठी ही एक मोठी श्रद्धांजली खरं तर म्हणावी लागेल. आपले भारताचे जो झेंडे असतील, भारताचा जो झेंडा असेल तो असेल, त्यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फ्लेक्स जे आहेत ते हातात घेत या ठिकाणी जल्लोष व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. पुण्याहून नारायणपुरे, Civic Mirror.